नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षणाअंतर्गत मोफत ड्रायव्हिंग ट्रेनिंग दिलं जात आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, ज्याची जी काही पात्रता असेल किंवा नोटीस आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे नोटीसच्या माध्यमातून. तर आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी ऑनलाईन फॉर्म नेमकं कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे जो कोणी गरजू असतील आणि जे कोणी पात्र असतील यासाठी, जेणेकरून हे ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर त्यांना काही रोजगाराच्या संधीसुद्धा उपलब्ध होतील. स्किल आल्याच्या नंतर त्यांना कोणी इथे जॉब देऊ शकतील ड्रायव्हिंगचा. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा. यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे आल्यानंतर न्यू युजर रजिस्टर हिअरवरती क्लिक करायचं आहे. काही इन्स्ट्रक्शन दिसेल ते वाचून घ्यायचे, संपूर्ण टर्म्स ॲक्सेप्ट करून ओके करायचं आहे. आता रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला आहे. 3 स्टेपमध्ये रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पर्सनल डिटेल टाकायची आहे. यामध्ये तुम्हाला आधार कार्डवर जसं नाव आहे स्पेलिंग सहित तसं टाकायचं आहे. त्यानंतर री एंटर नाव करायचं आहे. Aadhaar card number, date of birth, gender, citizen of India आणि डोमेसाईल सर्टिफिकेट येस करायचं आहे ऑप्शन. त्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल ID टाकायची आहे. दोन्हीवरती सेंड OTP करायचा आहे. OTP verify करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्या स्टेपवरती याल. इथे आल्यानंतर तुम्हाला पहिले जे आहे लाईव्ह कॅप्चर फोटो काढून घ्यायचा तुमचा स्वतःचा. त्यानंतर दुसरा लाईव्ह कॅप्चर फोटो सोबत आधार कार्ड समोर ठेवायचा आणि तो लाईव्ह कॅप्चर फोटो काढायचा आहे. आणि तिसऱ्यामध्ये 15 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव सांगायचं आहे आणि तुम्ही कुठे राहता ते सांगायचं आहे. आणि ते तुम्हाला लाईव्ह फोटो दोन लाईव्ह फोटो आणि जे काही व्हिडिओ आहे 15 सेकंदाचा ते अपलोड करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेपवरती जायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक करून त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे. यामध्ये एक पासवर्ड तुमचं नाव @123 किंवा भारत @123 अशा पद्धतीने पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड कन्फर्म करायचा आणि सबमिट करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्या तिन्ही स्टेप कंप्लीट होईल आणि तुमचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला ईमेलवरती मिळून जाईल, मोबाईलवरती सुद्धा मेसेज येणार आहे. आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन होऊन जासाल. यामध्ये आता 9 स्टेपमध्ये टोटल हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये सुरुवातीला पर्सनल डिटेलमध्ये last name, first name, middle name टाकायचा आहे. फुल नेम येऊन जाईल. फादर्स नेम टाकायचा आहे, मदर्स नेम टाकायचा आहे, marital status, date of birth automatic येईल, जेंडर ऑटोमॅटिक येईल, आधार नंबरसुद्धा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर मदर टंग सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्टेप 2वरती या. इथे तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे, करस्पॉन्डंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस. जर दोन्ही सेम असेल तर यस ऑप्शनवरती टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID दिसेल. त्यानंतर पॅरेंटचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID वेगळी टाकायची आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची दुसरी स्टेपसुद्धा कंप्लीट होऊन जाईल. त्यानंतर तिसऱ्या स्टेपवरती यायचं आहे. तुम्हाला डिटेल सेव्ह होऊन जाईल. कॅटेगरी डिटेल यामध्ये तुम्हाला कुणबी, कुणबी मराठा, मराठा आणि मराठा कुणबी या 4 कॅटेगरीपैकी कोणती तुमची कॅटेगरी आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. याच कॅटेगरीचे विद्यार्थी फक्त यासाठी जी काही अप्लाय आहे करू शकतात. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह होऊन जाईल, ओके करायचं आहे. तर पुढच्या चौथ्या स्टेपमध्ये आलेला इथे तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, अन्यथा तुम्हाला नो करायचं आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिटेल सेव्ह होऊन जाईल. पुढच्या स्टेपमध्ये क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आलेलो आहोत.
जे काही तुमचे हायेस्ट क्वालिफिकेशन असेल, 12वी, ग्रॅज्युएशन, PG, जे काय असेल डिप्लोमा, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, त्याची माहिती द्यायची आहे. यामध्ये नेम ऑफ क्वालिफिकेशन, त्यानंतर स्ट्रीम, युनिव्हर्सिटी कोणती आहे, क्वालिफिकेशन स्टेटस कंप्लीट आहे की पर्स्युइंग आहे आणि कधी तुम्ही पास झाले, इयर आणि मंथ एवढी माहिती टाकायची आहे. तर इथं संपूर्ण माहिती टाकायची आहे. फर्स्ट क्लास पर्सेंटेज, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एज्युकेशनल डिटेल टाकणं झाल्याच्यानंतर ॲड होऊन जाईल खाली डिटेल. याला करेक्शन किंवा एडिट करायचं असेल, डिलीट करायचं असेल करू शकता, पुन्हा ॲड करू शकता. नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर वर्क एक्सपिरियन्स काही आहे का, आर you employee आहे का म्हणते, तर मी ते नो केलेला आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये स्टेप 1मध्ये तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायचे आहे, त्यानंतर आधार कार्डच्या दोन्ही बाजू अपलोड करायचे आहे, त्यानंतर 10वीचा मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जन्मदाखला अपलोड करायचा आहे, ते नसेल तर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करू शकता. आणि शेवटचा आहे हायेस्ट क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला जी काही डिग्री असेल तुमची किंवा मार्कशीट अपलोड करू शकता. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेप 1चे जे काही डॉक्युमेंट आहेत ते अपलोड कंप्लीट झालेले आहे. आता स्टेप 2मध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे, यामध्ये कॅटेगरीचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आधी या ठिकाणी OBC certificate म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मागितलेलं आहे 31 मार्च 2025पर्यंतचं. कसं काढायचं, काढलं नसेल तर दोन्ही डॉक्युमेंटचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यानंतर 3 वर्षाचा तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा मागितलेला आहे, ते सुद्धा कसा काढला जातो याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता caste certificate non criminal upload करायचा आहे. त्यानंतर 3 वर्षाचा तहसीलदार यांचा जे काही उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे आणि चौथ्या ऑप्शनमध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट हे सुद्धा याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची 7वी स्टेप कंप्लीट होऊन जाईल. तर आता 2 स्टेपमध्ये आपण डॉक्युमेंट अपलोड जे आहे ते केलेले आहेत, संपूर्ण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर डाटा सेव्ह होईल आणि ओके करायचं आणि नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही जे फोटो अपलोड केला होता सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना तो फोटो दिसेल. आता तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. यामध्ये तुमची registration detail, personal detail, educational detail, contact detail, caste किंवा कॅटेगरीची डिटेल, संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा चेक करून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला पुढे जायचं आहे. आता डॉक्युमेंटमध्ये तुम्ही सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना तुमचा फोटो अपलोड केला होता, ते फोटो पाहायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरला आधार कार्ड सोबत घेऊन जे फोटो अपलोड केला होता ते दिसेल. तिसऱ्या नंबरला तुम्ही 15 सेकंदाचा जो व्हिडिओ अपलोड केला होता रजिस्ट्रेशन करताना ते दिसेल. त्यानंतर सिग्नेचर दिसेल, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे जे डॉक्युमेंट अपलोड केले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर खाली सर्वात खाली एक सबमिटचा ऑप्शन दिलेला आहे, सबमिटवरती क्लिक करायचा आहे. तुमचा फॉर्म फायनल सबमिट होऊन जाईल. तुम्हाला एक रजिस्ट्रेशन प्रिंट मिळेल, ते प्रिंट तुम्हाला ठेवायची आहे जपून. अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा होता. काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.